नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर अ, बोलणार आहोत जो ऐकून थोडं अ, धक्का बसेल. भारतात बँक खात्यांचा चक्क काळाबाजार सुरू आहे.
हो.
एका तपास अहवालातून हे समोर आलंय की बँक खाती अक्षरशः विकली जात आहेत, जणू काही वस्तूच. आज आपण याच नेटवर्कबद्दल, ते कसं चालतं आणि त्याचे परिणाम काय यावर बोलूया.
हो, हे खरंच म्हणजे अविश्वसनीय वाटतं सुरुवातीला, पण अहवालात जे तपशील आहेत ते खूपच गंभीर आहेत.
हं.
आणि हे काही किरकोळ प्रकरण नाहीये, हे एक मोठं संघटित जाळं आहे, देशभरात अनेक राज्यांमध्ये पसरलेलं.
अच्छा, म्हणजे मोठे दलालांचे रॅकेट आहे हे.
अगदी. दलालांचं एक मोठं नेटवर्क आहे जे यात गुंतलेलं आहे.
पण हे दलाल नेमकं करतात काय? म्हणजे कोणाला शोधतात ते ही खाती उघडायला?
त्यांचं मुख्य लक्ष म्हणजे गरजू लोक, जे नोकरी शोधतायत किंवा खेड्यापाड्यातले सामान्य लोक ज्यांना पैशांची चटकन गरज आहे.
ओके.
त्यांना थोडं आमिष दाखवतात पैशांचं, मग त्यांची कागदपत्र घेतात, आधार, पॅन कार्ड वगैरे, आणि त्यांच्या नावावर वेगवेगळ्या बँकांमध्ये खाती उघडतात.
हम्म. आणि मग त्या खात्यांचं काय करतात? म्हणजे ती खाती कोणाच्या हातात जातात?
हीच तर सगळ्यात चिंतेची गोष्ट आहे. ही उघडलेली खाती सरळ विकली जातात सायबर गुन्हेगारांना.
अरे देवा!
हो. अहवालाप्रमाणे याचा वापर मग ऑनलाईन फ्रॉड म्हणजे फसवणूक, मोठे गुंतवणुकीचे घोटाळे, मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काळा पैसा पांढरा करण्यासाठी होतो.
म्हणजे गंभीर गुन्ह्यांसाठी.
अगदी. आणि हे सगळं कम्युनिकेशन, व्यवहार कुठे चालतं माहितीये? व्हॉट्सअॅप आणि टेलिग्रामसारख्या ॲप्सवरून.
अच्छा, म्हणजे एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्म्सवर.
हो. आणि खात्यांवर पूर्णपणे डिजिटल पद्धतीने लक्ष ठेवलं जातं.
बापरे, म्हणजे हे सगळं किती नियोजनबद्ध पद्धतीने चाललंय. पण एक मिनिट, या खात्यांच्या किमती कशा ठरवतात? काहीतरी लॉजिक असेल ना?
हो, आहे ना. किंमत ठरते खात्याच्या व्यवहाराच्या मर्यादेवर, म्हणजे ट्रान्झॅक्शन लिमिट किती आहे यावर.
अच्छा.
म्हणजे अ, अहवालात काही उदाहरणं दिली आहेत. समजा एक लाख रुपयांपर्यंत व्यवहार मर्यादा असलेलं खातं असेल तर ते साधारण अठरा हजार रुपयांपर्यंत विकलं जातं.
अठरा हजार.
ओके.
आणि जर मर्यादा वाढली, समजा पंचवीस लाखांपर्यंत, तर किंमत होते साधारण साठ हजार रुपये.
साठ हजार.
आणि अजून मोठ्या रकमांचं काय? म्हणजे कोट्यावधींच्या मर्यादा असतील तर?
तिथे तर किमती खूपच जास्त आहेत. एक कोटी रुपयांची मर्यादा असलेलं खातं साधारण सहा लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतं.
सहा लाख?
आणि पाच कोटी रुपयांची मर्यादा असलेलं खातं तर चक्क तीस लाख रुपयांपर्यंत विकलं जातं असं अहवालात म्हटलंय.
तीस लाख रुपये फक्त एका बँक खात्यासाठी? म्हणजे अविश्वसनीय आहे हे.
हो. आणि गंमत म्हणजे अगदी कमी किमतीत म्हणजे सात हजार रुपयांपासून सुद्धा खाती उपलब्ध आहेत. म्हणजे जसा गुन्हा तशी खात्याची क्षमता निवडायची सोय आहे गुन्हेगारांना.
याचा अर्थ सरळ आहे की जे मोठे घोटाळे करतात, investment frauds, call centre rackets किंवा अगदी क्रिप्टोमधून पैसा फिरवणारे, त्यांच्यासाठी ही खाती म्हणजे एक वरदानच आहे.
अगदी, अगदी बरोबर. कारण या खात्यांमुळे मोठ्या रकमांची देवाणघेवाण बँकांच्या किंवा तपास यंत्रणांच्या लगेच लक्षात येत नाही.
हं.
आणि हे सगळं सोपं होण्यामागे अजून एक महत्त्वाचा मुद्दा अहवालात मांडलाय, तो म्हणजे बिझनेस करस्पॉन्डंट पॉइंट्स, म्हणजे बी सी पॉइंट्स.
अच्छा, हे बी सी पॉइंट्स म्हणजे जे बँकांनी नेमलेले एजंट असतात ते, जे दुर्गम भागात सेवा देतात.
हो, बरोबर. या बी सी पॉइंट्सवर खाती उघडणं खूप सोपं असतं म्हणे आणि तिथेच खरी मेख आहे.
म्हणजे काय, तिथे पडताळणी नीट होत नाही का?
हो, अगदी तेच. एका राष्ट्रीयकृत बँकेचे माजी कार्यकारी संचालक आहेत डॉक्टर आर एस लोहिया. त्यांनी अहवालात हेच म्हटलंय.
अच्छा.
ते म्हणतात की अनेक ठिकाणी प्रत्यक्ष व्यक्तीची पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन व्यवस्थित होत नाही किंवा केलीच जात नाही.
अरे देवा!
आणि त्यामुळे काय होतं की गुन्हेगारांना अशी खाती मिळवणं आणि त्याचा गैरवापर करणं खूप सोपं जातं.
तर मग हे तर म्हणजे know your customer K Y C नियमांचं मोठं अपयश म्हणावं लागेल. जी सिस्टम सुरक्षेसाठी आहे तिच्यातच एवढी मोठी पळवाट.
अगदी. ही एक पद्धतशीर त्रुटी आहे, सिस्टमिक फेलियर म्हणता येईल याला. जी केवायसी प्रक्रिया ग्राहकांना आणि बँकांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणली, त्याच प्रक्रियेच्या अंमलबजावणीतल्या ढिसाळपणामुळे हा एवढा मोठा धोका निर्माण झालाय.
हम्म.
त्यामुळे आता गरज आहे की बँकिंग नियामक संस्थांनी म्हणजे आर बी आय वगैरे यांनी या तातडीने लक्ष घालायला हवं. कडक देखरेख आणि नियमांची कठोर अंमलबजावणी व्हायला हवी आणि या दलालांवर कारवाई व्हायला हवी.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. भारतात बँक खात्यांचा एक छुपा पण खूप मोठा आणि धोकादायक काळा बाजार सुरू आहे.
हो.
यात गरजू लोकांना फसवून त्यांची ओळख वापरून खाती उघडली जात आहेत आणि ती गंभीर गुन्हेगारी कामांसाठी विकली जात आहेत.
आणि हे सगळं शक्य होतंय कारण केवायसी नियमांचं पालन नीट होत नाहीये आणि जी पडताळणी प्रक्रिया आहे त्यात खूप त्रुटी आहेत.
हम्म.
याचमुळे हे गुन्हेगारी जाळं फोफावतंय.
हे सगळं ऐकल्यावर श्रोत्यांच्या मनात एक विचार नक्कीच येईल आणि तो महत्वाचा आहे. जेव्हा कोणाचीही ओळख वापरून बँक खाती इतक्या सहजपणे गुन्हेगारांना मिळतात, तेव्हा आपल्या एकूण बँकिंग व्यवस्थेवर जो सामान्य माणसाचा विश्वास आहे त्याचं काय होत असेल?
बरोबर.
त्यावर किती गंभीर परिणाम होत असेल, नाही का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.